तर मग नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा पालामध्ये बसण्याचा योग आलेला आहे. इकडे शिवांश, इकडे आमचे मित्र आहेत चौरे साहेब, म्हणजे हे जुने आमचे मित्र आहेत. हे त्यांचे मित्र सगळे बीड बीडचे, हे खास पालामध्ये जेवण्यासाठी आले होते व्हिडिओ बघून.
केरळ आणि खास केरळ केरळचे आहेत ते.
केरळचे आहेत का तुम्ही?
हा.
ओके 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 केरळहून आले काय ते?
ते नाही, केरळहून खाण्यासाठी नाही आले ते, माझ्यासोबत स्टाफ मध्ये.
बरोबर, मला वाटलं केरळहून खाण्यासाठी आले.
पण आपले <laughs>
अच्छा, खाना खाना खाने के लिए आए क्या? अच्छा अच्छा अच्छा. मग कसं वाटतं तुम्हाला पालात बसून?
पालात का एकदम मस्त.
आता जेवण तर बघा कसलं भारी आहे.
बरं, आता बघूया, लय दिवस.
हे म्हणजे आमचे चौरे साहेब म्हणजे जुने मित्र आहेत एकदम खास. त्यांनी ते आज मला म्हणले आम्हाला जेवायचं, म्हणलं या मग. हालाकी खर्च तेच भरणार आहेत, पण आता आपलं म्हणणं म्हणणं काम या या म्हणून.
हा
त्यांचा माझ्या एवढा जीव आहे की ते मला पैसे देऊन देतात कुठं.
हा आणि त्यांना त्यांचा बी माझ्या एवढा जीव आहे की ते बी मला म्हणणार आहेत की देऊ नका म्हणून.
आणि हा, आता भांडणं होणार आहेत. आम्ही आमची दोस्ती न- न- नाही तुटावं म्हणून आम्ही पैसे देणार नाहीत आज, आहे का नाही?
हा, पैसेच देणार नाहीत आम्ही. हा,
पैसे देणार नाहीत आज. काय होईन ते होईन ते बघत ते म- ह्याचा मालक.
चालतंय. आणि आम्ही गाड्या बी लावल्या जवळपास, जवळच लावल्यात गाड्या, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हा, गाड्या जवळ डायरेक्ट निघायचं आता डायरेक्ट.
आणि कडक भाकरी भाकरी आलेल्या आहेत.
भाकरी बी आला इकडे दोन दोन, कांदा लिंबू हे ते मस्त एकदम पालामध्ये जेवणाचा असा तुम्ही बी घ्या मित्रांनो लवकरात लवकर येऊन. इकडे मटन रेडी लगाओ जरा. अच्छा, क्या आहे तुम्हाला जायचंय का तुला? जा मग, मी येतो मागून. मग कसा झाला प्रवास?
जाण कुठं जाणार ते? प्रवास अं, एकदम अं, काय म्हणायचं त्याला, एकदम व्यवस्थित झाला.
टाईट.
पण आमचे अं, लोकांनी जरा लवकरच आठलाच येऊन बसले ते, माझं काय आवरलं नाही, त्यामुळे उशीर झाला.
हा, तुमचं नाही, तुमचं तुमचं पहिल्यापासून खाणच असतो तुमचा.
त्याच्यामुळे उशीर झाला.
बाय आणि तुमचा खाणच असतो कवा बी.
रानात असतो म्हणजे काय आता बघायचं. ह्यांची ह्यांची वा ह्यांची वाट बघ ह्यांची ह्यांची वाट बघून बघून माझ्या दाढीचे केस पांढरे झाले.
होतच नाही लवकर. अरे आण रे भाया पटकून. झालं का? हा,
मी घरी जाऊन दाढी करून डबल आलो इथं.
बर. हा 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 तिकडं आपलं मटण रेडी झालंय.
इतक्या वेळ वाट बघायला लावली मला.
आता लगेच थोड्याच आता आपण मटणचा आस्वाद घेणार आहेत.
तिथं.
बघू आता. अय आणा बरं. शिवांश, तुला काय खायचंय? सांगितलं सांगितलं ते काय यायला लागलं दोन मिनिटात. तर मस्तपैकी आता इथं जेवण करून आम्ही पाहुणचार ह्यांचा करू आणि जाऊ. पैशाचं काय होईल ते होईल बघू, आहे का नाही?
बघू बघू काय होतंय ते आज.
हो. इकडे शेरवा आला, शेरवा आला, शेरवा.
त्यानंतर आपल्या लखन लखन साहेबाच्या जी साईट चालू केली त्या साईडला बी जाऊन यायचंय.
विजिट करायची.
विजिट म्हणजे बघायचंय. आम्ही पहिली वेळ आलो होतो.
बर बर.
मित्र आहेत जिगरी.
तर हे आहे सूप. मला कमी कमी दिलं हो.
नाही, सारखंच दिलंय. तुमचं ऑपरेशन झालंय ना, त्यामुळे त्याच्यामुळे ऑपरेशन झालंय त्यामुळं.
हा, त्याच्यामुळं त्याच्यामुळं ऑपरेशनमुळे त्यांनी मला कमी दिलं. इकडे आले उकड आता मटन. ए मला वेगळं वेगळं द्या.
उकड बघा हे मटन.
आपल्याला वेगवेगळं भेटणार आहे. चला आता आपण जेवणाचा आनंद घेऊ. कसं आहे बघू जेवण.
हा हा
आ बाबा बाबा, चला मला वेगवेगळं आणा. सरक पलीकडे आता. तुला जेवायचं काय पाहिजे तुला?
हे आपलं ताट.
नमक का पाणी आहे? लय नमक तरी.
हा, हेच. आबा बाबा बाबा, घे घे शिवांश,
आणि हे आलंय स्पेशल चव्हाण साहेबांसाठी आणि हे आलंय आमच्यासाठी तिखट.
घे शिवांश. यांना तिखट जमत आहे, शिवांश मुळे आणलंय.
पण आता असं आहे की मला बी जास्त तिखट जमत नाही, त्याच्यामुळे बघू कसं कसं आनंद घ्यायचा ते.
हा, ते आता बघू, आनंद घेऊ आता. चला.